बातमी आहे Mumbai तून. वृद्ध आजीला Mumbai मधील आरेच्या जंगलामधील कचऱ्यात फेकून देणाऱ्या नातवाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्वचेचा कॅन्सर असलेल्या स्वतःच्याच आजीला या नातवानं आरेमधल्या जंगलात सोडून दिलं होतं. बावीस जून रोजी मध्यरात्री उशिरा साडेतीन वाजता सत्तर वर्षांच्या वृद्ध आजीला नातवानं जंगलातल्या कचऱ्यात फेकून दिलं होतं. तिच्यावर सध्या कोपर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलिसांनी रस्त्यावरचे पन्नासहून अधिक सीसीटीव्ही तपासून या नातवाला हुडकून काढलेलं आहे.
आजीचा जो नातू आहे सागर शेवाळे याचा शोध घेऊन आम्ही नंतर त्याचा जबाब नोंद केला. पण त्यावेळेस त्याने आम्हाला सांगितलं होतं की मी सकाळी कामाला गेल्यानंतर आजी माझ्या पश्चात निघून गेली होती. तर एक वयोवृद्ध महिला, जखमी महिला जिला चालता येत नव्हतं, ती एवढं लांब कांदिवली स्टेशनच्या इथून हनुमाननगर इथून आरेच्या जंगलापर्यंत कशी आली याबाबत आम्ही स्वतःहून माहिती घेत होतो. सगळे आम्ही सी सी टी व्ही पडताळले. तर आम्हाला सी सी टी व्ही पडताळणीमध्ये आढळून आलं की त्या आजीच्या नातवानेच त्याच्या नातेवाईकांच्या आणि रिक्षा चालकाच्या मदतीने इथे हॉस्पिटलला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता तिला ट्रीटमेंटला शताब्दी हॉस्पिटलला. परंतु रात्री शताब्दी हॉस्पिटलने तिला ॲडमिट न करून घेतल्या कारणाने त्यानंतर तो याने आरेच्या जंगलात आणून सोडला.
Zee चोवीस तास.